मुजरा सुपरस्टार धमाका या सुंदरशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण स्वीकारलेला आहे. आणि पुन्हा एकदा उपस्थित सर्व रसिक बांधवांचं आणि यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं आपल्या सर्व ग्रामस्थांचं आणि आलेल्या पाहुण्यांचाही सुपरस्टार धमाका या सुंदरशा कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वांचं खूप खूप स्वागत. मंडळी, गण झाला वाजवायला आणि वन्स मोर बोलायला अजून तरी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, केंद्र शासन यांनी टॅक्स काय लावलेला नाही. बरोबर आहे का ताई? ताई काय मटण खाऊन घेत असला का काय? जरा आवाज पाहिजे, नवऱ्याला बांधताना एवढं बारीक आहे का बनता का? असं जरा तुम्हाला सांगतो, आनंद वाटतो सांगायला, आम्ही महाराष्ट्राभर अनेक ठिकाणी कार्यक्रम करतो. महाराष्ट्रात सर्वात जास्त आपल्या राममध्ये मान मिळवून दिला आणि रसिकांची दाद मिळवली अशी सुंदरशी मराठमोळी लावणी. आणि येणारी लावण्यवती म्हटलं, लावणी म्हटलं की लावण्यवती आली, लावण्यवती म्हटलं की तिचा साज शृंगार आला आणि साज शृंगारानेतली लावण्यवती नटल्यानंतर खास प्रेमानं तुम्हाला विचारते, काय सांगा ना मी कशी दिसते नऊवारी साडीत? बाळा, मित्रावर जास्त विश्वास ठेवायचा नाही हा. मित्र कसं असं तुला सांगतो, तुम लढो हम तुम्हारे कपडे संभालते, तुम लढो हम तुम्हारे कपडे संभालते, मुसीबत आई तो चड्डी बनियन भी लेके भाग जाते. या सुंदरशा सुपरस्टार धमाकाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित सर्वांचं खूप खूप स्वागत. येणाऱ्या कलाकृतीसाठी मला म्हणावंसं वाटतं, तिचा अंगाला लागताच वारा, हो तिचा अंगाला लागताच वारा, जवान होईल म्हातारा. तिचा अंगाला लागताच वारा, जवान होईल म्हातारा. कारण येणाऱ्या रंगमंचावर हीच ती तुम्हा सर्वांची आवडती लाडाची तारा. आणि सादर करण्यासाठी आहे नवतारका, रील स्टार, सिने तारका वैष्णवी, लाडाची तारा. असतं ते म्हणजे कोणताही कार्यक्रम असू द्या, हळदी कुंकाचा असू द्या, मकर संक्रांतीचा असू द्या किंवा होम मिनिस्टरचा असू द्या, या अशा कार्यक्रमामध्ये उखाणा घ्यायचा म्हटलं की महिला सगळ्यात पुढे असतात. म्हणजे उखाणा घेऊन नाव घ्यायला सर्वात जास्त महिलांना आवडतं. बरोबर का वहिनी? ए दादा, मी वहिनी म्हटलं. तर माझ्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामध्ये पुण्यामध्ये मी वहिनीला म्हटलं, ज्या वहिनी सर्वात हटके आणि कॉमेडी उखाणा घेतील त्या वहिनीला आपण 500 रुपये बक्षीस देऊ. असं म्हटल्यानंतर एक वहिनी उठल्या आणि त्या वहिनीने उखाणा कसा घेतला, त्या म्हटल्या, पिवळं पिवळं हरीण त्याचं फेगडं फेगडं पाय, पिवळं पिवळं हरीण त्याचं फेगडं फेगडं पाय, सखाराम अजून घरी आला नाही, कुठं पिऊन पडला की काय.
असं ऐकल्यावर एक आजी उठली. म्हणजे माये, तुला काय कळतंय का ग? नवऱ्याचं नाव किती चांगलं घ्यायचं असतं, तू असं म्हणतेस? हा म्हणले, मी कशी घेते बघ. आजीला उखाणा घेतला. आजी म्हणते, वाकड्या वाकड्या बाबळीला हिरवा हिरवा पाला, वाकड्या वाकड्या बाबळीला हिरवा हिरवा पाला केला. म्हणजे आजी तिच्यापेक्षा पुढची. म्हणजे अशा काही काही वहिनी भारी असतात. नक्कीच सुशांत होम मिनिस्टरला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, तेव्हा तुम्हाला नक्की कळेल सुशांत भाऊजीचा होम मिनिस्टर कसा आहे. आणि सुपरस्टार धमाका या सुंदरशा कार्यक्रमाच्या माध्यमातून नाद म्हटलं की प्रत्येकाला वेगवेगळा नाद असतो, पण काही जणांचा नाद लईच खुळा असतो. किती खुळा असतो बघायचा असेल तर पहा, हीच ती मराठवाडी लावणी, नाद खुळा. आणि घेऊन सातबारा पण सुटत नाही तो नाद. आणि म्हणूनच या सुंदरशा मराठवाडा कार्यक्रमाच्या माध्यमातून हिंदी मराठी गाणी, मराठवाडी लावणी, वेस्टर्न आणि लोकगीतांचा सदाबहार नाद खुळा कार्यक्रम असणारा सुपरस्टार धमाका या सुंदरशा कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व कलाकारांचं वतीनं मी तुम्हा सर्वांचा लाडका कॉमेडी निवेदक सुशांत घाटसावळीकर स्वागत करतो भैरवनाथाच्या नावानं. धन्यवाद. आणि यानंतर पुन्हा एकदा खास जुन्या बाजातील नवशृंगारानं नटलेली, नव अदाकारीनं नटलेली ही सुंदरशी फरमाईश असणारी, तुमच्यापैकी अनेक रसिकांची ही सुंदरशी फरमाईश आहे आणि रसिकांची फरमाईश पूर्ण करणं हे कलाकारांचं आद्य कर्तव्य असतं, कारण कलाकारांची दाद ही रसिकाकडून मिळत असते आणि तीच दाद कलाकाराची खरी एनर्जी असते. आणि म्हणून तुमचा मान राखून तुमची फरमाईश आम्ही नक्की पुरी करतोय. हीच ती मराठवाडी लावणी, शृंगार आणि चं वर्णन त्या लावणीवरतीचं या सुंदरशा लावणीतून केलेलं आहे. म्हणजे नऊवारी साडी जशी शोभून दिसते अंगामध्ये, तसं रूप हे गोरं असू की सावलं, पण खऱ्या अर्थानं नथ मात्र नाकामध्ये शोभून दिसते. आणि म्हणून त्या नथीचा दागिनाही खऱ्या अर्थानं कुणाला तरी टोचतोय. आणि म्हणून तो लावण्यवतीला या लावणीच्या माध्यमातून काय म्हणता, रातीला नथ नाही घालायची. हा, आणि तेच हे सुंदरसं गाणं सादर करण्यासाठी आहे तुम्हा सर्वांची लाडकी, अर्थात इन्स्टा आणि युट्यूबवरील बैलगाडा फेम, तुम्हा सर्वांची लाडकी पूर्वा मुंबईकर. सुंदरशी एक से बढ़कर एक हिंदी मराठी गाणी, मराठवाडी लावणी, वेस्टर्न लोकगीतांचे नटलेला हा सुंदरसा कार्यक्रम. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुंदरसं गाणं घेण्यासाठी एवढंच म्हणेल, प्रेम हे प्रत्येकाला हवं असतं, प्रेम हे प्रत्येकाला हवं असतं आणि प्रेमावरती अनेक हिंदी मराठी गाणी आणि चारोळी झाली. त्यातली एक सुंदरशी चारोळी आहे, प्रेम हे प्रेम असतं, तुमचं आमचं शाबास. लय दादाचं प्रेम आहे वाटतंय. पण दादा तुम्हाला सांगतो, कधीच कुणाचं प्रेम सेम नसतं, कारण कुणाचं एकीवरती असतं तर कुणाचं दोघीवरती असतं, कुणाचं एकीवरती असतं तर कुणाचं दोघीवरती असतं. पण रामनगर मधील पोरांचं दिसल तिच्यावरती असतं.
आणि म्हणूनच प्रेमावरती आधारलेलं एक सुंदरसं गाणं आहे. जेव्हाही प्रेम होतं, ते मुलीला हो, मुलाला हो की म्हाताऱ्याला हो, पण त्याला पुढची व्यक्ती ही रूपाचं चांदणच दिसतं आणि हृदयात त्याच्या मात्र गाणं वाजतंय. म्हणून खास तुमच्यासाठी घेऊन येतोय तुझ्या रूपाचं चांदणं, अर्थात गाणं वाजवू द्या. हिंदी, मराठी गाणी, मराठवाडी लावणी आणि वेस्टर्न असा सुंदरसा झरोका असणारा, महाराष्ट्रातला नादखुळा जल्लोष असणारा, श्री साई शकुंतला वैष्णवी प्रोडक्शनची निर्मिती असणारा महाराष्ट्रातील नंबर वनचा कार्यक्रम आपण पाहताय सुपरस्टार धमाका. यात्रा, जत्रा, वाढदिवस, कोणत्याही कार्यक्रमासाठी नक्की संपर्क करायचा आहे. आणि यानंतर लेके चलते हैं हम आपको हिंदी गीत की ओर. 1973 में झील के उस पार एक फिल्म रिलीज हुई और उस फिल्म में लता जी मंगेशकर की इनकी बेहतरीन आवाज में जो गाना निर्माण हुआ है, उस गाने के जरिए एक डांसिंग एक बेहतरीन गीत आपके लिए जो आपकी फरमाइश है, दो घूंट मुझे पिला दे शराबी. सही है ना? जरा जोरदार ताली होनी चाहिए आपके लिए. लेकर है वही वेस्टर्न की ये महान. तेव्हा आई त्याला म्हणते, बाळा नको रडूस, घे तुला खेळायला खुळखुळा. बाळा तू नको रडूस, घे खेळायला खुळखुळा. आणि लहानपणापासून लागलेला हा खुळखुळाचा नाद मोठा झाला तरी काही जात नाही. आणि म्हणून मोठा झालेल्या बाळासाठी मी फक्त एवढंच म्हणतो, हे बाळा नको करूस जास्तीचा चाळा, ती घेऊन येते खास तुझ्यासाठी हा प्रेमाचा खुळखुळा. आणि गडद पुन्हा एकदा रील स्टार सुनीता रेखा, या दिलों की धडकन. मराठी गाणी लागतात, पण ट्रॅक्टरचा ड्रायव्हर म्हटलं की विचारायला नको. ट्रॅक्टरवर गाणं वाजलं की समजायचं जगात गाजलं. आणि त्यातले त्यात ऊसाचं असलं तर बघायलाच विचारू नको. आणि म्हणून ड्रायव्हरसाठी खास निर्माण केलेलं, त्याच्यावर पण कोणीतरी जीव लावणारी असते, आहे का नाही? हा, आणि त्याच्याही मनात कोणीतरी असते. म्हणून निर्माण केलेलं सुंदरसं लोकगीताचं सध्याचं ट्रेंडिंगचं गाणं, ड्रायव्हरला जीव लाव थोडा, अगदी बरोबर. आणि सुंदरसं ही गाणं घेऊन येते खास तुमच्यासाठी तीच ही महाराष्ट्रातली सुपरस्टार महानायिका वर्षा मुंबईकर. बघते पण तिलाच माहित नाही कोणाकडे बघते. हा, वन्स मोर नाही, आपण वन मोर घेणार आहे, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे दादांनो. आणि यानंतर पुन्हा एकदा खास हे सुंदरसं गाणं आपण खास तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. ट्रेंडिंगचं असणार हे सुंदरसं गाणं, राती अर्ध्या राती सोडून जाऊ नका. हे ट्रेंडिंगचं गाणं खास फरमाईश आहे आपल्यापैकी आणि खास तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन येत आहे हीच ती महाराष्ट्राची सुपरफास्ट महानायिका जिया डोंबिवली, दादर अशा अनेक लावणी महोत्सव.